मुलांना रोज रोज नाश्त्याला काय बनवावं किंवा टिफिनला काय द्यावं सुचत नसेल ना, तर हे dhaba style aloo paratha एकदा जरूर ट्राय करा. त्यासाठी इथं मी ताटामध्ये 2 ते 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, थोडासा ओवा क्रश करून घालायचा, ज्याने पराठे पचायला हलके होतात आणि पराठ्यांची चवसुद्धा वाढते. त्यानंतर सैलसर हे पीठ भिजवून घ्यायचं. आता dhaba style aloo paratha बनवतोय त्यामुळे मसालासुद्धा तसाच असणार आहे. त्यासाठी इथं मी 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा धणे छान असे तव्यावरती भाजून घेतले. थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. पराठ्यांची चव खूप छान येते. थंडी चालू आहे, हा मसाला तुम्ही बनवून ठेवला ना, केव्हाही पराठे बनवायचे असले तर 1 चमचा घातला ना की पराठ्यांची चव खूप जास्त वाढते. त्यानंतर इथं 5 बटाटे घेतले होते, छान असे मॅश करून घ्यायचे. तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा, थोडासा गरम मसाला घालायचा, त्यानंतर लाल तिखट घालायचं, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. हा मसाला तुम्ही एकदा बनवला ना तर पूर्ण थंडीभर वापरू शकता. त्यानंतर पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा, छान याची वाटी तयार करून घ्यायची आणि जो आपण आलूची स्टफिंग तयार करून घेतली ती यामध्ये घालायची. हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा, खूप जास्त रगडून लाटायचा नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायचा. त्यानंतर इथं मी तव्याला थोडंसं तूप लावून घेतलं होतं. छान असा गॅस मंद करून हा पराठा खरपूस भाजून घ्यायचा. इथं मी तूप लावलेलं आहे, तुम्ही बटर लावू शकता किंवा तेल देखील लावू शकता. डिटेल रेसिपी पाहायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, एकदा व्हिजिट करून नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून जरूर कळवा. Bye bye.